श्री गजेंद्र जाधव, वय सदुसष्ट वर्ष, हांडेवाडी येथील रहिवासी. ते लिव्हर cirrhosis या गंभीर आजाराने त्रस्त होते. त्यांना सुरुवातीला रक्ताची उलटी होणे, पोटात पाणी साचल्यामुळे पोट फुगणे असे त्रास जाणवू लागले. टॅपिंग करून त्यांच्या पोटातून पाणी काढण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर त्यांचे लिव्हर पूर्णपणे खराब झाल्याचे निदान झाले आणि त्यांना तात्काळ लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला देण्यात आला.
मी गजेंद्र जाधव, वय वर्ष सदुसष्ट, राहणार हांडेवाडी. मी साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये मला पोटाचा त्रास झाला होता. त्याच्यामध्ये अर्जंटली मला हॉस्पिटलला नेण्यात आलं. पोट फुगलं होतं आणि त्याच्यामध्ये मला एक रक्ताची उलटी पण झाली होती. तर तेव्हा डॉक्टरांनी पाहिलं आणि चेकअप केलं, तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्हाला लिव्हरचा त्रास आहे आणि त्या लिव्हरच्या त्रासासाठी तुम्हाला ट्रान्सप्लांट करावं लागेल. त्यावेळेला त्यांनी माझ्या पोटातून जवळजवळ साडेसातशे एम एल पाणी काढलं होतं. तर नंतर मग पण ट्रान्सप्लांट करायला मी त्यांना नकार दिला आणि चार दिवसानंतर त्यांनी मला थोडंसं नॉर्मल झाल्यावर घरी सोडलं.
दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार श्री गजेंद्र जाधव यांचे हिमोग्लोबिन आठ पॉईंट तीन, टोटल बिलिरुबिन एक पॉईंट एक, डायरेक्ट बिलिरुबिन शून्य पॉईंट सहा आणि अल्कलाईन फॉस्फेट चारशे छप्पन्न पॉईंट सात इतक्या धोकादायक पातळीवर होते. त्यांची तब्येत अतिशय गंभीर होती. श्री गजेंद्र जाधव यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायचे नव्हते, पण जेव्हा त्यांना समजले की Modern Homeopathyमध्ये विना लिव्हर ट्रान्सप्लांट लिव्हर cirrhosisवर यशस्वी उपचार होतात, तेव्हा त्यांनी तात्काळ उपचार सुरू केले.
मग त्यानंतर आम्ही चार दिवसात गुगलवर सर्च केलं आणि Modern Homeopathic ही डॉक्टर माने सर आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं, मुलाचं बोलणं झालं. मुलांनी त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्याशी बोलून त्यांना सगळे रिपोर्ट्स पाठवले. त्याच्यानंतर त्यांनी मला ट्रान्सप्लांट करण्याऐवजी आपण औषधाने हा आजार बरा करू आणि असं सल्ला दिल्यानंतर मग त्यांच्याकडून हे औषध घ्यायला सुरुवात केली लिव्हरसाठी. तर ते औषध घेतल्यानंतर माझी पहिली गोष्ट म्हणजे माझी भूक वाढली, पोट साफ व्हायला लागलं. त्याच्यानंतर मग जवळजवळ चार महिने झाले ते हे औषध घेतल्यापासून मला आता जरा बरं वाटतंय. माझे जे जे काही रिपोर्ट्स केले ते सर्व रिपोर्ट्स आता नॉर्मल आलेले आहेत.
चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिन नऊ पॉईंट सात, टोटल बिलिरुबिन एक पॉईंट शून्य, डायरेक्ट बिलिरुबिन शून्य पॉईंट तीन आणि अल्कलाईन फॉस्फेट एकशे पंचवीसपर्यंत कमी झाले. त्यांचे सर्व रिपोर्ट्स आता सामान्य आहेत. Modern Homeopathyच्या विशेष उपचारांमुळे श्री गजेंद्र जाधव यांचे सर्व त्रास आता पूर्णपणे कमी झाले आहेत. ते आता विना लिव्हर ट्रान्सप्लांट करता निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.